भादा येथील काही एक पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले त्यांची आज लातूर येथे श्रेष्ठीकडून एक जिल्हा काँग्रेस जिल्हा भाजपा युवा मोर्चा आणि संघटनात्मक फादर कमिटी याच्यामध्ये काही भादा येथील निवडक व्यक्ती ह्या ठिकाणी निवडले गेले आहेत. तर त्या संदर्भातील आज भादा येथे कार्यक्रम, त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे सर्व व्यक्ती निव निवडलेले व्यक्ती जे त्यांचं कार्य पाहूनच, त्यांचं काम पाहूनच पक्षानं त्यांचा विचार केलेला आहे आणि त्या त्या अनुषंगाने इथून पुढील त्यांना शुभेच्छा देऊन मी ह्या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
भारतीय जनता पक्षाच्या पक्ष कार्यकारिणी निवडीबद्दल आम्हा भादेकरांच्या आज जी निवड झाली आहे, या निवडीबद्दल भादा ग्रामस्थाच्या वतीने एक छोटेखानी सत्काराचा आणि आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी या अनुषंगाने ह्या सत्काराचा छोट्याखानी कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि आजच्या या निवडीबद्दल लातूर ग्रामीणचे नेते आदरणीय रमेशप्पा कराड साहेब, आदरणीय पद्माकर अण्णा, मंडळाचे अध्यक्ष जी उद्धवजी काळे साहेब यांनी आम्हा युवकावर दिलेली जबाबदारी आम्ही निष्ठेनं आणि कर्तृत्वानं पार पाडू आणि आमच्या केलेली निवड ही सार्थ कशी होईल यासाठी चोवीस तास पक्षाच्या पक्षासाठी काम करून आम्ही ही निवड सार्थ ठरवणार आहोत. आणि लातूर ग्रामीणच्या पाच मंडळामध्ये भादा मंडळ येणाऱ्या पक्षवाढीच्या निवडणुकीच्या मध्ये भादा मंडळ एक नंबरला आणण्यासाठी आम्ही सगळे युवक टीम आणि काम करणार आहोत. आणि या निवडीबद्दल भादा ग्रामस्थाच्या वतीने केलेल्या सहकार्याबद्दल, आमच्या पाठीवर कौतुकाची थाप दिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आभार.